होय होय, काय चालू आहे राडा आता? हा बाबा बाबा बाबा, काय करली आता एवढं?
दिसना का रे? आंधळा आहेस का? दिसना माहिती चिमकुरची पानं काढली मी.
ओ गुमा, चिमकुरीची पानं बनवायली होय.
नाही.
तेच काय कर, मला बी सांग बरं कसे बनते आता. हां, मी बी शिकतो मग.
काय नाही, बेसन पीठ घ्यायचं, चटणी टाकायची, मीठ टाकायची, हळद टाकायचं आणि कालवायचं आणि त्याला लावून टाकायचं.
आणि असे ठेवलीत का? इकडं का, इकडं मासे बनलीत का? ओ गुमा,
तसले उगाच आणले तरी मासे आवडत नाहीत मला तसलं.
हा, तुला कसले आवडते तर? तुला शेलकं शेलकं आवडत आहे ना आता? हे चिमकोऱ्याचे पानं बनवा, हे करा, ती करा.
कोण आहे मला होतं हे मासे?
खा गप.
मला आवडत नाही तसले मासे.
हं, आवडत नाही तुला. काय आवडत आहे? शेलकं आवडत आहे तेवढं. तर काय करायचं? तेल टाकायचं का?
लांब सरक पोळून.
हं, पोळत नसते. हे काय बेसन पीठ. तू बी चांगलं शेलकं बनवायलीसा.
मग मला खायचंय म्हणजे.
ना मी काय करावं, मला खायचंय करून.
ते तुम्ही मासे खायचे.
मला नाही खायची माशी बिशी. एक नंबर, एक नंबर.
उडकला एक नंबर वाल्या.
एक कर पाहिले की गे टाक ती करपून टाक, समजा हे करून
कळतंय मला, उठतला लीड नाही मी.
कळ मग. एवढं मोठं तेल घेतलं त्याच्यामध्ये. बनवा बनवा बनवा, खायला लगेच.
खायला कळतंय, करायला कळत नाही.
हा, खायचे म्हणून तर म्हणाले. हा, पोळलं का?
तू लांब सरक, तुला पोळण. खायचंय तुला?
हा, मग कायसाठी बसलोय? खायचंय का म्हणल्यास?
मासे खा गपचिप, लय नको बोलू.
पोळं नाही तसं करलीचा.
हा, पाड भांडे.
पडू दे, तुला काय करायचे?
गॅस गॅस कमी कर, कमी कर, बंद कर गॅस. त्याची होत नाही. कर पाहिले समजा.
आणि करायचं कसं पुन्हा?
कर पाहिले तर.
कर पाहिजे ते.
नीट ती दुंबडलं नाही बघ, नीट केलं नाही तू चिमकुऱ्याचं पान.
तुटलं होतं ती पान.
तुटलं होतं करून.
पागल. काय करायला की वास काढतेच येतं या.
हा, वास करते ते करून. बघायलीच ना कशी दिवे लावायली ती बघायलोय.
मीच करू म्हणून तू खातोस की. मी नाही केलास काय खाणार नाही का?
मग होय भाजी भाकर.
बस ना माया अडकूनच.
झाले तेवढंच का? एकली पुरतेच का?
करायचेत की बाबा, का नको खायला?
ती मोठं मोठं बनव मोठी. ती पीठ काढती तर ह्याच्यावरच.
तुला खायचंय का?
हो, खायचंय. बनवा लवकर लवकर. बघू, खाऊ का मी एक?
खा की. करायचे दातच खातो म्हणतोस बाबा.
बघू दे ना कसे झाले ती मला.
मसाला आहे
खा गरमच घाल नरड्यात. उडू दे.
पोळू दे मला.
अरे मसाला आहे का?
हा. नाही.
आव.
नाही बा.
आणावं लागतंय का?
नका आणू. चटणी करायचं, तांबड्या चटणीत करू.
हां.
हा.
तांबड्या चटणीत करू.
हम्म. आईला करायची ती.
मग आणा ना, मला काय विचारायला लागला? खाणार तू, खाणार तुम्ही विचारलं मला.
मसाला आहे मध्ये आहे का बघ ना. अरे मध्ये मसाला आहे का बघ की.
नाही वा.
काय करू?
हा हा, ला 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 ला. एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
पोळं लागू.
हम्म. हम्म.
थोडेच करणार आहे मी, एकच खायचं पान.